नमस्कार मित्रांनो, आता हिऱ्याला दूध प्यायला सोडले. आज रात्री दारे होतो ना, तर त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. शेण वगैरे काढायचं राहिले गुरांचं, यांना खायला ठेवायचं राहिले. हे चिमणे उठ अगोदर मी बैलांना ना शेतात चरायला बांधतो आणि बैलांचं झालं की हिऱ्याला आणि हरण्याला चरायला बांधतो. हे शेण पण काढून घ्यायचं यांच्या खालचं. चिमन उठ रे, उठ की मग उठ की. बैल इथे शेतात चरायला बांधलेत. आता हिऱ्याला आणि हरणाला घेऊन येतो. ए थांब रे थांब, चार चार बैल इथं आणलेत. ते हिऱ्या हा सर्जा आणि ते फक्त या पांढऱ्या बैलांची आई एक ह्या शेतात आणून बांधायची चरायला. हे त्यांना काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये खाली लोणी गवत आहे खायला, तर ते सापडून सापडून खातात बरोबर. ह्या बैलाला सोबत आलेत बगळे दोन तीन इकडं. ह्या शेतात आपण राजमा पेरला होता ना, तर राजमा काढून घेतलाय आणि राजमा काढल्यावरच आपण ह्याच्यात बैल चरायला बांधलेत. आपली ही गाय ना खिल्लरीचा कलर बदलायला लागला बरं का आता. ती आता जास्त काळी व्हायला लागली. ही तर पोटावरती उन्हाळ्यात जास्त पांढरी असती, तर ती आता काळी व्हायला लागली. तिचा केस जर काढून बघितला ना, तर हे बघा केस माझ्या हातात आलाय, तर वरच्या साईडला पांढऱ्या आणि खालून काळा व्हायला लागलाय. म्हणजे केस वाढताना आता खालून काळे वाढायला लागलेत आणि वरती पांढरे निघतायत ही इथले. तर ते असे तिचा आता पूर्ण कलर काळा होईन हिवाळ्यात, म्हणजे येणारे पंधरा दिवसातच कलर बदलन तिचा. आणि तशी झाली पण जास्त ती डार्क काळी. आणि उन्हाळ्यात काय होतो, पोटाचा सगळा भाग पांढरा होतो, पोटाचा आणि मानेचा. पाय राहतात कधी पण, पाय काळेच राहतात कधी पण. चला आता सगळे गुरं सोडले चरायला. हे गुरं जाणार चरायला. ह्याच्यानंतर हे पाठीमागचं शेण काढून घ्यायचं, म्हणजे गोठा कोरडा होतो. जर सगळ्या पाण्यामुळे सारखा आवाज येतो सारखं. तर हे गुरं आता जातील चरायला, चाललेतच. आता मी आलोय आपल्या वरच्या गोठ्यातला जो शेणाचा उकांडा आहे ना, तर तिथं आलोय मी खत गोळा करण्यासाठी. तर हे वरचं वरचं खत गोळा करायचं आहे, गांडूळ खत आहे. तर हे चांगलं बनले. ह्याच्यात थोडा काडी कचरा आहे, आपलं घरचं आहे ना, आणि वर ते गवत टाकलं होतं, तर त्याच्यामुळे थोडा काडी कचरा आहे. पण ह्याला गाळून घेतलं ना तर लय भारी होते. बघा हे खाली किती भारी आहे.
बघा इकडं ह्याच्यात गांडूळ आता सध्याला खाली गेले असतील. सकाळ सकाळी लय वर राहतात बरं का गांडूळ. हे बघा, पण फार छान आहे. हे मला गोळा करून घ्यायचं आहे. किती निघल, एक तीस चाळीस किलो निघल पूर्ण खत मिळून. तर हे बघा, हे घ्यायचं प्लास्टिकचं पाईप आणि त्यांनी हे असं करायचं, परत इकडे टोकरीत टाकून द्यायचं, परत हे असं करायचं, वर वर करायचं, खाली जरा गांडूळ आहेत तर हे असं घ्यायचं, परत टोकरीत टाकायचं, परत तिथून वर वरून घ्यायचं असं थोडं थोडंसं हलवून असं, तरी एक दोन गांडूळ येतातच ह्याच्यात, असं टाकायचं टोकरीत. तरी पंचवीस तीस किलो गांडूळ खत निघले, ते पण एकदम वरच्या वरच्या साईडचे. आता इथून पुढे फास्ट तयार व्हायला जाईल गांडूळ खत, कारण की शेत बऱ्यापैकी शेण कुजले ना. चला मित्रांनो, आता गुरं गोळा करायचा टाईम झाला आहे, गुरांना घरी आणतो. आता गुरं चरा गेलेले गुरं पण येतीलच थोड्या वेळात. आणि आता मी इथं बांधलेले गुरं पण आणून घेतो, बैल वगैरे घरी. सगळ्यात अगोदर बैलांना चालवले, बैलांना बांधून येतो, मग त्याच्यानंतर हिऱ्याला आणि हरण्याला घेऊन जायचं, मग शेवट खिल्लेरीला न्यायचं. चिमण्याला लय तहान लागली. चिमण्या आहे काय तिकडं कुठं पाणी प्यायचं तर. आता आपण हौद स्वच्छ करणार आहेत, म्हणजे आता नाही, एक दोन दिवसांनी आपले गाजर खुरपून झाले ना, मग त्याच्यानंतर गाजराला पाणी द्यायच्या वेळेस मी हौद हौदातलं पाणी खाली करून घेणार. एकदा हौदाला स्वच्छ धुवायचं, मग परत एकदा हौद भरून घ्यायचा. आता ह्या दोघांना आणले, फक्त खिलरी आणायची राहिली आपल्या घरच्या गुरांपैकी. आणि जरशा काय तर भैया आणि दोन राहिल्यात आणखीन. आता थोड्या वेळात आपल्याला चरायला गेलेले गुरं पण येतील. आता दिवस मावळाचा वेळ झाली, दिवस मावळाच म्हणायचं, सहा वाजलेत. लय तहान लागली होती गोऱ्याला. आपण गौरांगला काम शिकवलेला व्हिडिओ आहे ना, तर तो अगोदरच मी चॅनलवर टाकलेला आहे, म्हणजे तो पण आजचाच व्हिडिओ आहे. आणि तो व्हिडिओ मोठा झाला आहे ना, तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी छोटाच बनवला. म्हटलं एकाच दिवशी दोन दोन मोठे व्हिडिओ नको, तर त्याच्यामुळे हा छोटा बनवला आहे. आणि गौरांगला काम शिकवलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आला आहे किंवा थोड्या वेळात येईलच, तर तो एक व्हिडिओ आहे, तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ छोटा बनवला आहे. चला, आणि आता मला जायचं आहे दारे धरायला आपल्या शेतात, तर तो व्हिडिओ नाही बनवणार आज मी.